महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
काय सांगाल तांबे साहेब, आपल्याला या दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीमध्ये अ, पराभव पत्करावा लागलेला आहे, काय त्याची कारणं असू शकतात?
याला पराभव नाही म्हणता येणार. जनतेने दिलेली एक विजयी साथ आहे
हं.
की जे पारंपरिक पद्धतीने आता काही ठिकाणी सांगितलं जातं की इतके पैसे वाटल्यावरती तिकडे इतके पैसे वाटले, इतक्या पक्षाचा निधी आला, परंतु आम्ही सर्व सहकाऱ्यांनी कुठलाही एक रुपया खर्च न करता एकतीसशे एकोणपन्नास मतं मला सगळ्या मतदारांनी माझ्या उंजरीत टाकली, हे सर्वात महत्त्वाचा विषय.
हं. अ, तुम्ही गेल्या नऊ वर्षापासून या प्रभागामध्ये अ, कोरोना काळ असेल, अ, विधवा महिलांना मदत असेल, ते सगळं केलं, परंतु ते आपल्या पाठीशी खंबीरपणाने उभे राहिले नाही, याची खंत वाटते का?
राहिले ना, मी जितक्या लोकांसाठी काम केलं, हे मतदान कुठून आलंय मग?
हं.
कुठल्याही पक्षाचा सिम्बॉल नसताना हे जे प्रामाणिक लोक आहेत, नागरिक आहे, मतदार आहे, त्यांनीच हे मतदान दिलं आहे ना.
हं. हं, हं. अ, जर समजा एखादा पक्ष तुमच्यासोबत राहिला असता, हे चित्र वेगळं राहिलं असतं का? आपल्याला काय वाटतं?
नक्कीच, कारण पक्षाचा एक चार उमेदवारांचा पॅनल असतो आणि हा जो प्र प्रभाग आहे हा भौगोलिकदृष्ट्या खूप मोठा आहे आणि या ठिकाणी एक बेचाळीस हजार मतदारसंख्या आहे, तर ते सगळं कव्हर करताना चार उमेदवारांची गरज गरजेची आवश्यकता असतेच, परंतु काही राजकीय अडचणींमुळे मी स्वतः अपक्ष निवडणूक लढवली होती.
हं. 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 आता इथून पुढं जे आपलं कार्य आहे ते कशा पद्धतीने चालू असेल आणि कुठला पक्ष आपल्या आपण कुठल्या पक्षासोबत असाल असा काही विचार आहे?
असा कुठलाही विचार मी केलेला नाही आहे आणि पराभवाने आम्ही खचून जाणारे कार्यकर्ते नाही आहे.
हं. हं.
जरी सामान्य घरातले असलो परंतु काम करण्याची उमेद मोठी आहे आमच्याजवळ.
हं.
मी कालच माझ्या कार्यालयामधून जे काही रेग्युलर काम आहे ते चालू केलेले. आपलं कार्यालय सकाळी आठ वाजता उघडतं. सह्याद्री शिवस्वराज्याच्या माध्यमातून या सामान्य नागरिकांची सेवा कायम चालू राहणार.
हं. अ, आता नाशिक महानगरपालिकेवर अ, भाजपचा महापौर बसणार हे मात्र निश्चित झालेलं आहे, परंतु या प्रभागामध्ये शिवसेनेचे चारही उमेदवार निवडून आलेले आहे. त्यामध्ये विकासाला काय गती मिळेल, कशा पद्धतीने विकास होईल, त्यावर आपण काय सांगाल?
आता तिथे येणारा काळ ठरवेल, कारण आता तो त्यांच्या पक्षांतर्गतला विषय, भारतीय जनता पक्ष किंवा शिवसेना, त्या नगरसेवकांनी काय भूमिका घ्यायची हा त्यांचा विषय, परंतु त्यांनी लोकांना जे चॉकलेट वाटले आता ते चॉकलेटच खात बसावं लागतं काय नागरिकांना, अशी आम्हाला शंका आहे.
हं. हं. हं.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.